हाय फ्रेंड्स, आज आपण सुंदर अशी गाजराची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण गाजरं छान धुवून घेतली, वरनं त्याचं साल थोडं थोडं काढलं आणि असे तुकडे करून आपण छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सुंदर रेसिपी. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि जे नोटिफिकेशनचं बटन आहे ना ते पण दाबायचं, म्हणजे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपण गाजराचे काप करून घेतले, त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेत बघा. अशा प्रकारे आपण त्याचं बारीक करून घेतलं आहे. सुंदर अशी रेसिपी. त्यानंतर आपण त्यामध्ये छान असं भांडं धुवून टाकलं आहे. आपण आता ते गॅसवर ठेवणार आहोत. एक वाटी पाऊण वाटी आपण रवा घेतला आहे. असं छान असं हलवून घ्यायचं आहे सुंदर. त्याच्यापासून आपण gulabjam करणार आहोत. सुंदर अशी पौष्टिक. ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात गाजर येतात, चला म्हटलं वेगळी अशी रेसिपी करूया की जी खायला पण पौष्टिक. त्यानंतर आपण 2 मिनटं मंद गॅसवर शिजवलं थोडंसं आणि पाऊण वाटी आपण दूध टाकलं आहे. अर्धी वाटी आपण पाणी टाकणार आहोत आणि छान असं आपण ते हलवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे हलवून घेतलं आहे आणि 2 चमचे आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत, म्हणजे गोडसरपणा येईल आणि आपण हलवून घेणार आहोत. गाजराचे gulabjam तुम्ही कधीच पाहिली नसेल अशी आगळी वेगळी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटापट पटापट लाईक करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. अशा प्रकारे आपण झटपट होणारी रेसिपी. त्यानंतर पुन्हा आपण 2 मिनटं छान त्याला शिजवून घेतोय. तोपर्यंत आपण 1 वाटी साखर घेतली आहे आणि 2 वाट्या पाणी घेऊन छान असा त्याचा पाक करून घेणार आहोत. जास्त हे करायचं नाही, फक्त साखर विरघळवायची, म्हणजे एक तारी वगैरे पाक करायचा नाही त्याचा, साखर विरघळून घ्यायची. अशा प्रकारे आपण गॅसवर ठेवलं आहे आणि आपण हलवणार आहोत, म्हणजे ती साखर आहे ती विरघळून त्याचा छान असा पाक तयार होईल. म्हणजे त्यामध्ये आपण जे आपण gulabjam बनवणार आहोत ते त्यामध्ये सोडणार आहोत.
तोपर्यंत आपण हे बघा छान शिजला आहे. रवा शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून आपण पुन्हा 5 मिनटं मंद गॅसवरती शिजवून घेतले. त्यानंतर आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा थंड झालं आहे आणि त्याचे छान असे मळून घेऊन तुम्हाला आवडेल त्या आकाराचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. बघा किती सुंदर झालं आहे. 3 गाजरामध्ये 1 किलोची gulabjamun तयार होतात. बघा झटपट होणारी रेसिपी आणि खायला पण एकदम पौष्टिक आणि एकदम चवीला पण सुंदर. हे बघा अशा प्रकारे आपण ह्या आकाराचे मी गोळे बनवले. तुम्हाला ज्या आकाराचे बनवायचे आहेत तो आकार देऊन तुम्ही त्याचे छान असे गोळे बनवू शकता आवडीप्रमाणे. मी असा अंडाकृती त्याला आकार दिला. हे बघा असे आपले गोळे तयार झाले आहेत. बघा किती सुंदर त्याला तुकतुकीतपणा आला आहे, म्हणजे आपला रवा छान शिजला आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली रेसिपी ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर त्यामध्ये साखरेच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडर टाकली तरी पण छान होणार आहे रेसिपी. बघा किती सुंदर गोळे झाले आहेत. आपला पाक पण तयार आहे. एकदम गरम नाही पण कोमट पाकामध्ये आपण थोडीशी वेलची पूड टाकणार आहोत आणि छान असं हलवून घेऊन जे आपण गोळे तयार केले होते ते त्यामध्ये आपण एक एक छान असे सोडणार आहोत. मुरल्यानंतर एवढी छान लागते रेसिपी, खरंच तुम्ही म्हणाल एकदा केली ना की सारखी सारखी करावी लागेल, एवढी सुंदर गुलाबजामची रेसिपी, गाजराचे गुलाबजाम. तुम्ही पहिल्यांदाच ही रेसिपी ऐकली असेल तर चला मग पटापट लाईक करा आणि video कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण तुम्हाला रेसिपी कशी केली ती पण कळणार आहे. बघा किती सुंदर झाले आहेत, कलर पण सुंदर आहे आणि चव पण एकदम भन्नाट अशी आहे. मैत्रिणींनो बघा किती सुंदर दिसत आहेत, एकदम छान, कारण गाजरच तेवढे छान होते कलरचे, त्यामुळे छान असा त्याला कलर आला आहे. बघा किती सुंदर झालेत. मुलं अगदी मागून मागून खातील एवढे सुंदर, चवीला पण आणि आतपर्यंत सॉफ्ट असे, कारण आपण जो रवा आहे तो छान असा शिजवून घेतला आहे, गाजर पण छान असे शिजवून घेतले आहेत, त्यामुळं त्याची चव सुंदरच लागणार आहे. अजिबात कच्चेपणा जाणवणार नाही. तुम्ही दुधाऐवजी मिल्क पावडरचा वापर, साखरेच्या ऐवजी मिल्क पावडरचा वापर केला तरी पण सुंदर होणार आहे रेसिपी. तुम्हाला ज्या प्रकारे हवी आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता, पण मी ही अशा प्रकारे केली आहे. बघा, आपण एक गुलाबजाम तोडतो, बघा आतपर्यंत छान पाक मुरला आहे, त्यामुळं चवीला पण सुंदर लागणार आहे. 3 गाजरामध्ये 1 किलो गुलाबजाम ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. मग चला पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायची आहे. स्वस्थ राहा, मस्त खा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.